अकोला शहरातील गुलझारपुरा भागात महापालिकेच्या जमिनीवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याने प्रशासनाने कारवाईचा निर्णय घेतला. मात्र नागरिकांच्या विरोधामुळे परिस्थिती तणावपूर्ण बनली आणि पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. कारवाई सुरूच राहणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. अकोला शहरातील गुलझारपुरा भागात महापालिकेच्या मालकीच्या जागांवर अनधिकृत बांधकामे वाढल्याने प्रशासनाने अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेतली. 4 फेब्रुवारी रोजी पोलीस बंदोबस्तात ही कारवाई सुरू करण्यात आली. मात्र अतिक्रमणधारकांनी तीव्र विरोध दर्शवल्याने परिसरात तणाव निर्माण झाला. अनेक नागरिकांनी प्रशासनाच्या भूमिकेवर आक्षेप घेतल्यानंतर परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. त्यामुळे पोलिसांना लाठीचार्ज करून जमावाला पांगवावे लागले. या कारवाईदरम्यान काही अतिक्रमणधारकांना ताब्यात घेण्यात आले असून काही ठिकाणी स्थानिकांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी वाद घातल्याचेही पाहायला मिळाले. महापालिका प्रशासनाच्या मते अनेक वर्षांपासून ही अतिक्रमणे होत असून त्याविरुद्ध तक्रारी वाढत होत्या, त्यामुळेच कारवाई करावी लागली. यापुढेही अशीच कठोर भूमिका घेतली जाईल असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. स्थानिक रहिवाशांनी मात्र महापालिकेच्या कारवाईवर नाराजी व्यक्त केली असून पर्यायी व्यवस्था न करता अतिक्रमणे हटवणे अन्यायकारक असल्याचा आरोप केला आहे. काही सामाजिक संघटनांनीही या कारवाईला विरोध केला आहे. दरम्यान प्रशासनाने पुढील काही दिवसात आणखी अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. त्यामुळे गुलझारपुरा आणि अन्य भागांमध्येही तणाव वाढण्याची शक्यता आहे.